काय आव्हान तुम्ही करत आहे जनतेला?
आज जनतेसाठी काहीतरी करण्याची माझी जी तळमळ आहे, काय मी लोकांचा फायदा करू शकू, काय मी विद्यार्थ्यांचा फायदा करू शकेल, काय मी माझ्या माता भगिनींचा फायदा करू शकेल. समाजकारण करणं हा माझा छंद आहे आणि समजा मी अमरावती महानगरपालिकेमध्ये नि गेलो तर माझे असे भरपूरसे नवीन विजन्स आहे, नवीन प्लॅन्स आहे की जे आजपर्यंत अमरावती महानगरपालिकेच्या कुठल्याही नगरसेवकांनी पूर्ण केलेले नाही. रस्ते, नाल्या ह्या हे तर सगळे करतातच, पण त्याच्या व्यतिरिक्त पण भरपूरशा अशा गरजा आहे. काय सोशल मीडिया किती ट्रेंडिंग चाललेला आहे, नवीन नवीन टेक्नॉलॉजीज भरपूर आलेल्या आहे. आपल्या प्रभागातल्या जनतेला त्यातला त्याचा कसा फायदा करून घेता येईल त्याच्यावर आपण लक्ष केंद्रित केले पाहिजे. नेतेगिरी मी कधी केली नाही. मी विद्यार्थी असो, युवक असो, आमच्या माता भगिनी असो, यांच्यामध्ये राहून त्यांच्या परिवारातला एक सदस्य म्हणून मी नेहमी काम करत आलेलो आहे. आणि माझा बटन क्रमांक आहे तीन. त्या बटन क्रमांक तीन समोरील घड्याळाची बटन दाबून येणाऱ्या पंधरा तारखेला ही जनता मला नक्की निवडून देईल अशी अपेक्षा ठेवतो.
नमस्कार मंडळी, मी Shrutika Gawande आणि आज आपल्यासोबत आहे अमरावती महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक एकोणवीस म्हणजेच साईनगर अकोली या प्रभागातून उभे असलेले सागरदादा देशमुख. दादा, सर्वप्रथम तुमचं आमच्या मुलाखतीत स्वागत आहे.
Thank you.
आणि जशी की तुमची पहिली निवडणूक आहे, पहिल्याच निवडणुकीत तुम्ही तुमच्या उमेदवारी उमेदवारीकडे कसं बघताय? काय वाटतं तुम्हाला की उमेदवार म्हणून तुम्ही स्ट्रॉंग कसे आहात?
खरं पाहिलं तर ही उमेदवारी मी स्वतः उभा राहण्याचा हा निर्णय नव्हताच. ही जी उमेदवारी आहे ही माझ्यासोबत जे काम करणारे युवक वर्ग आहे किंवा ज्या लोकांसाठी मी आतापर्यंत झटत आलो, ज्या लोकांसाठी मी काम करत आलो, म्हणजे माझ्या परिसरातील जे वरिष्ठ लोक आहे, माता भगिनी आहे, यांच्यासाठी खऱ्या अर्थाने ही उमेदवारी आहे. त्यांनी मला ही उमेदवारी मिळवून देण्यासाठी ते समोर आलेले आहे. कारण की मी आतापर्यंत गेल्या वीस वर्षापासून राजकारणात, समाजकारणात ॲक्टिव्हली पार्टिसिपेट करत आहे. मी त्या माध्यमातून अनेक आंदोलनं केली, अनेक चळवळीत मी सहभाग घेतला, पक्ष संघटनेत मी खूप काम केलं. पण कुठेतरी मला असं वाटत होतं की काम करत असताना कुठेतरी काही गोष्टी पर्टिक्युलर वेळेत करणं आवश्यक आहे.
हं.
जसे की आपल्याला रस्ते, नाल्या किंवा लाईट्स, ज्या पर्टिक्युलरली ज्या मूलभूत सुविधा ज्याला आपण म्हणतो, त्या मूलभूत सुविधा तुम्हाला जनतेच्या पूर्ण करण्याकरिता तुम्हाला त्या सभागृहात जावं लागतं आणि त्या सभागृहात ज्या जोपर्यंत तुम्ही जात नाही तर त्या सामान्य जनतेचे प्रश्न तुम्ही मार्गी लावू शकत नाही.
हं, हं. जसं की तुम्ही सांगितलं की समाजकारण हा तुमचा छंद आहे, पण समाजकारण करत असताना काय लोकांच्या समस्या सोडवल्या आहेत आजपर्यंत?
एखादा व्यक्ती एखाद्या प्रॉब्लेममध्ये आहे, त्याला कुठल्या गोष्टीची गरज आहे, तर ज्यावेळेस आपण त्याच्यासाठी धावून जातो तर त्या जे काम आपण त्याच्यासाठी जे करतो त्याचा जो आनंद, त्याची जी सॅटिस्फॅक्शन आपल्याला मिळते, मला असं वाटते त्याच्यापेक्षा श्रेष्ठ आनंद किंवा सॅटिस्फॅक्शन कुठलंही राहू शकत नाही. असे अनेक आहे. म्हणजे मी तुम्हाला सांग मला काही गोष्टी सांगायला आवडेल की माझ्यासोबत खूप मोठ्या प्रमाणात विद्यार्थी माझ्यासोबत काम करतात. त्यांचे भरपूरसे कॅरी ऑनचे विषय असो, म्हणजे अमरावती विभागाच्या इतिहासात पहिल्यांदा कॅरी ऑन हा विषय कोणी समोर आणला असेल तर तो सागर देशमुखांनी आणला असेल. इतक्या विद्यार्थ्यांचे वर्ष वाया जाण्यापासून थांबवणारा कोणी व्यक्ती असेल तर तो सागर देशमुख असेल. लोकांचे वर्ष वाया जात नव्हते, त्यांना माझ्यामुळे नोकरी लागत होती. तर हा जो आनंद तुम्हाला भेटतो आणि त्यांच्या माता भगिनींचा आशीर्वाद जो तुम्हाला भेटतो, खऱ्या अर्थाने ती तुमची पोचपावती राहते तुमच्या कामाची. हे तर फक्त विद्यार्थ्यांचंच झालं. शेतकरी आंदोलन केलं, मोठ्या प्रमाणात शेतकरी कर्जमाफीचं आंदोलन छेडलं गेलं होतं. त्यावेळेस फा फायनान्स मिनिस्टर होते सुधीरजी मुनगंटीवार साहेब, ते मोझरीला आले होते.
हं.
त्या मोझरीला आल्या असताना आम्ही तिथे शेतकरी आंदोलन केलं. आम्ही त्यांच्या गाडीवर कांदे, त्याच्यानंतर तूर, सोयाबीन, तूर हे आम्ही त्यांच्या गाडीवर फेकले आणि मी त्यांच्या गाडीवर चढून गेलो होतो, कारण की ते निघत होते आणि आम्हाला त्यांचा रस्ता रोको करायचा होता, तर मी त्यांच्या गाडीवर चढून गेलो होतो. अक्षरशः त्यावेळेस मला जेलमध्ये टाकण्यात आलं. दोन दिवस मी त्यावेळेस जेलमध्ये सुद्धा जनतेसाठी राहिलेलो आहे. तसेच सातत्याने मी शेतकरी आंदोलन असो, त्याच्यानंतर विद्यार्थी चळवळ असो, युवकांचे प्रश्न, M P S C U P S सीचे जे विद्यार्थी राहतात त्यांच्यासाठी सुद्धा मी आंदोलनं केलेली आहे. तर आंदोलनं हा माझा फोटे आहे, मला आवडते, चळवळीतला मी व्यक्ती आहे. काम कसं करून घ्यायचं, प्रशासनाकडनं काम कसं करून घेतलं पाहिजे हे मला चांगल्या पद्धतीने माहिती आहे.
आता जसं तुम्ही सांगितलं की या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे, पण तुमच्या समोर जे उभे आहेत ते चेतन गावंडे, माजी महापौर आहे. तुम्हाला असं का वाटतं की तुमच्या प्रभागातल्या समस्या अजून सोडवल्या गेल्या नाही आहेत?
मला असं वाटते माझ्यासाठी तर ती जमेची बाजू झालेली आहे की माजी महापौर हे माझे उमेदवार आहे. मोठ्या प्रमाणात असंतोष होता त्यांच्या विरोधात, कारण की कुठल्याही पद्धतीचं काम त्यांनी तिथे केलेलं नव्हतं. रस्ते, नाल्या ज्या मूलभूत गुर गरजा राहतात ते सुद्धा तिथे मी पाहिल्या नाही. म्हणजे त्यांच्या स्वतःच्या गल्लीतले रस्तेसुद्धा ते पूर्ण करू शकले नाही. मोठ्या प्रमाणात तिथे घाणीचं साम्राज्य आहे, मोठ्या प्रमाणात खड्डे तिथे प्रमाणात पडलेले आहे. आमच्या म माता भगिनींना वेळेवर पाणी मिळत नाही. अशी अनेक समस्या आहे. आता तुम्हाला माहिती असेल की तिथे दिवसाढवळ्या मो चोऱ्या होतात आहे, खून होतात आहे, मर्डर होतात आहे.
नेमक्या कुठल्या समस्या अशा आहेत ज्या तुम्हाला असं वाटतं की चेतन गावंडे हे सोडवू शकले असते पण सोडवले नाही?
सोडवायला काय मला सांगा ना, महापौर कोण असतं? महापौर अमरावती महानगरपालिकेची चाबी ज्याच्या हातात राहते तो महापौर असतो. दोनच व्यक्ती महत्त्वाचे असतात महानगरपालिकेमध्ये, एक सभापती आणि दुसरा महापौर.
म्हणजे अशी कुठलीही गोष्ट नाही आहे की जो महापौर क करू शकत नाही.
हं.
मग ती साफसफाईच्या बाबतीत असो, पाण्याच्या बाबतीत असो, रस्त्याच्या बाबतीत असो किंवा इतर कोणत्या गोष्टीमध्ये असो. म्हणजे महापौरांनी एखादा आदेश दिला आणि ती गोष्ट होणार नाही असं होऊ शकत नाही. पण त्यासाठी तुमचं नेतृत्व आणि तुमचं कर्तृत्व असलं पाहिजे आणि तुमची इच्छाशक्ती असली पाहिजे. तुम्ही फक्त एखाद्या व्यक्तीचा पोपटपंछी म्हणून काम कराल, एखाद्या व्यक्तीची व्यक्तीने म्हटलं तुम्हाला की हे काम करायचं आहे, एखादा मुलगा, लहान मुलगा कसा राहतो की आईने त्याला म्हटलं की बेटा हे कर, उठ, तर तो उठतो, बस तर बसतो.
हं.
तशा पद्धतीने समजा तुम्ही काम कराल तर प्रभागाची डेव्हलपमेंट होऊ शकत नाही.
आणि पोपटपंची म्हणजे तुमचा इशारा कोणाकडे आहे?
नाही, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, कारण की मी टीका टिप्पणी करणारा व्यक्ती नाही आहे. मला हे दाखवायचं आहे की मी काय करू शकतो आणि मी ते आतापर्यंत माझ्या कारकिर्दीत मी करून दाखवलं आहे आणि समोरसुद्धा करून दाखवेल. तर पोपटपंछी कोण आहे हे मलाही तुम्हाला सांगण्याची गरज नाही आहे. हे जनतेलासुद्धा माहिती आहे की कोणाच्या इशाऱ्यावर आमचे महापौर नाचत होते, कोणाच्या इशाऱ्यावर बोलण्यावरनं ते काम करत होते. त्यांचं स्वतःचं कुठलंही अस्तित्व नाही, ते कुठल्याही पद्धतीचं काम स्वतःच्या मनाने करू शकत नव्हते, त्याच्यामुळेच त्यांची खरी पाहिली तर ही कंडिशन आहे. नाही तर मला असं वाटतं की महापौर हे पद असं आहे, म्हणजे आम-, मला सांगायला आवडेल की माझ्या पॅनलमध्ये ज्या माजी महापौर आहेत रीनाताई नंदा, त्यासुद्धा महापौर होत्या, त्याच प्रभागाच्या होत्या. पण ज्यावेळेस आम्ही त्या म-, प्रभागात फिरतो आहे त्यावेळेस आजही लोकं त्यांचं नाव काढतात की भाभी आपके हात का रस्ता है, भाभी आपके हात की नाली है, भाभी आपने बनाया हुआ गार्डन है.
हं.
तर मग त्या महापौरचं नाव समजा त्या आज प्रभागात निघत आहे तर या महापौरनी काय काय करायला पाहिजे होतं? मला असं वाटतं की त्या प्रभागाचा चेहरा मोहरा हा बदललेला असायला पाहिजे होता.
कदाचित त्यांची उणीव भरून काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांचा रोड शो झाला तर त्याचाही प्रभाव जनतेवर पडेलच.
नाही, उणीव भरून काढण्यासाठी समजा मुख्यमंत्र्यासारख्या व्यक्तीला रोड शो करावा लागत असेल तर मला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांनी कोणत्या लेवलला गेलेलं पाहिजे, म्हणजे हा विचार करण्यासारखा आहे. ते खूप मोठे आहे, मी त्याच्याबद्दल बोलणार नाही. पण तुम्ही जे म्हणताय की बा रोड शो केला, तर रोड शो अक्षरशः झालाच नाही ना. रोड शो कुठे झाला? रोड शो तुम्ही बघितलं असेल, शिलांगण रोडपासनं तो शो, रोड शो बंद झाला. त्यां तुमच्या म्हणजे भाजपच्या ज्या स्टार प्रचारक आहे त्या स्टार प्रचारक शिलांगण रोडमधनं गाडीतून उतरल्या आणि मुख्यमंत्री साहेब डायरेक्ट साई मंदिरात गेले. आमच्या माजी खासदार वापस गेल्या. तिथे रोड शो न होता तिथे मंदिरात जाऊन दर्शन करून मुख्यमंत्री साहेब निघून गेले. त्याच्यानंतर माजी खासदार तिथे आल्या, त्यांनी युवा स्वाभिमान पार्टीच्या उमेदवारासाठी तिथे नारळ फोडलं. म्हणजे उमेदवार युवा स्वाभिमान पार्टीचा, स्टार प्रचारक भाजपच्या. मग आता तुम्ही सांगा, जनतेने करावं तर काय करावं, भाजपला मत द्यावं की युवा स्वाभिमान पार्टीला मत द्यावं. आणि तुम्हाला हेही बघून राहिले तुम्ही की हे जे यांचं भांडण आहे, या भांडणामध्ये साईनगर प्रभागातली जनता ओढल्या नाही गेली पाहिजे, तिथला विकास नाही ओढला गेला पाहिजे. आणि ते आता सातत्याने बघत आलो आहे. म्हणजे भाजपच्या एखाद्या नेत्यांनी कुठलं काम आणलं तर युवा स्वाभिमान पार्टीचे नेते त्याला थांबवतात, युवा स्वाभिमान पार्टीच्या नेत्यांनी काही काम आणलं तर ते थांबवतात, यांनी काम केलं तर ते रिबीन काट कापतात, एकाच कामाचे दोन दोन रिबीन कापतात. तर हे कुठली पद्धत नसते. म्हणून एक ऑप्शन म्हणून, एक चांगला पर्याय म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे चारही उमेदवार तिथे काम करत आहे आणि मी सुद्धा त्या पद्धतीनेच काम करेल असं मला असं वाटते.
पण मग तुम्हाला असं नाही वाटत का की तुमच्या समोर एक स्ट्रॉंग उमेदवार म्हणून युवा स्वाभिमान पक्षाचा पण आहेच?
नाही, मी तर त्यांना म्हणजे गृहीतच नाही धरणार मला असं वाटते, कारण की तो एक कमर्शियल माणूस आहे, एक बिल्डर प्रवृत्तीचा माणूस आहे, त्यांचा बिल्डरशिप हा बिझनेस आहे. आणि मला असं वाटते की आम्हाला आमच्या प्रभागात एक बिल्डर लॉबीचा माणूस नको आहे आणि जनतेलासुद्धा नको आहे. कारण की आज तुम्ही विचार करा तर भूमाफियाची तशीच काही कमी राहिलेली नाही आहे आणि एक महानगरपालिकेमध्ये सुद्धा भूमाफिया आपण आणू तर प्रभागाची आमची आम्हाला ती हालत करायची नाही आहे आणि महानगरपालिकेची सुद्धा ती हालत करायची नाही.
हम्म.
ह्या हा जनतेचा कौल आहे. म्हणून मला असं वाटतं की त्यांच्या याच्यावर मी बोलणार नाही, कारण की ते दूरदूरपर्यंत कुठेही एक्झिस्ट करत नाही या निवडणुकीमध्ये.
मग काय वाटतं आता अ, तुमच्या प्रभागात कसं राजकारण चालणार आहे? जातीवर चालणार आहे, धर्मावर चालणार आहे, पैशावर चालणार आहे की अजून कुठला फॅक्टर काम करणार आहे?
नाही, पैशावर तर राजकारण करणारे लोक तिथे आहेच. दोन्ही पक्ष हे पैशाने बलाढ्य आहे आणि मी एक सर्वसामान्य घरातला एक मुलगा आहे ज्याचा कुठलाही राजकीय वारसा नाही, ज्यांनी त्याच्या संघर्षातूनच त्याचं एक अस्तित्व निर्माण केलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तिथे पैसा काम करणार नाही. हां, मी माझं काम, जी माझी प्रामाणिकता आहे, माझ्या पक्षासाठी जी प्रामाणिकता आहे, माझ्या लोकांसाठी जी खऱ्या अर्थाने ज्या लोकांसाठी मी लढतो आहे आणि ज्या लोकांसाठी मला काम करायचं आहे त्याच्यासाठी माझी जी प्रा प्रामाणिकता आहे ती लोकं बघतील आणि ते बघूनच मला विजयी करतील असा मला विश्वास. तुम्हाला माहिती आहे की सुलभाताई खोडके यासुद्धा आमदार आहे, संजूभाऊ खोडके हे सुद्धा विधान परिषदेचे आमदार आहे आणि संजूभाऊ खोडके हे विधान परिषदेचे आमदार असल्यामुळे त्यांचा महाराष्ट्रात कुठेही निधी चालतो आणि त्यांनी जसे ते विधान परिषदेचे आमदार झाले तसा तसा सत्तर लाखाचा निधी साईनगर प्रभागामध्ये टाकला. आणि त्याच्याहीपेक्षा मोठी गोष्ट, अजित पवार साहेब, अजित पवार साहेबांपाशीच तिजोरीची चाबी आहे.
हम्म.
त्याच्यामुळे फंडसाठी आम्हाला कुठल्याही गोष्टीची कमी पडणार नाही, ही शाश्वती आम्हाला स्वतः संजूभाऊ खोडके यांनी दिलेली आहे की तुम्ही निश्चिंत राहा. आणि संजूभाऊ खोडके आणि सुलभाताई खोडके यांच्या नेतृत्वात नक्कीच आम्ही साईनगर प्रभागाचा चेहरा मोहरा नक्कीच बदलून टाकू.
समजा तुम्ही निवडून आले, प्रायोरिटीने पहिले दोन तीन कामं काय कराल?
प्रायोरिटीने दोन तीन कामं तर सगळ्यात पहिले तर बेसिक ज्या गरजा आहे म्हणजे रस्ते, नाल्या, स्ट्रीट लाईट, बगीचे. बगीच्याच्या बाबतीत पण मी मी तुम्हाला सांगतो की तुम्ही तिथले साईनगर प्रभागातले बगीचे बघा. बगीचे बनवले तुम्ही, पण बगीचे मेंटेन केले पाहिजे ना तुम्ही. त्या बगीच्यामध्ये लिटरली बसण्याची सुद्धा सोय राहत नाही. भकास असे बगीचे पडलेले आहे, गांजर गवत तिथे उगलेलं आहे, लहान मुलं तिथे खेळू शकत नाही. आणि बगीच्याच्या नावाखाली नुसतं तिथे समजा <clears throat> झाडं उगवलेले असेल तर ते आपण बगीचे म्हणू शकत नाही. लहान मुलाला तिथे खेळण्याची जागा असली पाहिजे, वरिष्ठांना तिथे व्यायाम करण्याची जागा असली पाहिजे, त्याला आपण बगीचे म्हणू. बगीचेमध्ये झाडं झुडपं लावून ठेवणे म्हणजे काही बगीचे नसते. तर ह्या ज्या प्राथमिक गरजा आहे, पहिले तर या प्राथमिक गरजा आम्ही नक्की दूर करू. तिथे मोठ्या प्रमाणात विद्यार्थी वर्ग राहतो, कारण की तुम्ही बघितलं असेल आजूबाजूच्या परिसरात इंजिनिअरिंग कॉलेजेस आहे, तर तिथले मोठ्या प्रमाणात विद्यार्थी तिथे येतात.
हम्म.
त्या विद्यार्थ्यांसाठी सुखसुविधा म्हणून आम्ही तिथे लायब्ररी काढू, त्यांच्या व्यायामासाठी तिथे आम्ही जिम काढू, असे अनेक आहे. आणि मी स्वतः खेळाडू असल्यामुळे एक आमचं क्रिकेट अकॅडमी आहे, आम्ही त्या अकॅडमीच्या माध्यमातून भरपूरसे मुलं तिथे शिकवतो. भरपूरसे मुलं मोठमोठ्या प्लॅटफॉर्मवर क्रिकेटमध्ये आज आमच्या अकॅडमीच्या माध्यमातून खेळत आहे. एक सांस्कृतिक वारसा पण आम्ही जपतो. म्हणजे फक्त महानगरपालिकेच्या संदर्भातलेच कामं आम्ही नाही करत, सांस्कृतिक प्लस सामाजिक आणि क्रीडा या तिन्ही क्षेत्रामध्ये सातत्याने आम्ही काम करत असतो आणि काम करत आलेलो आहे. सुसंस्कृत आणि स्वच्छ साईनगर कसा होईल याची नक्की आम्ही प्रयत्न करू.
तुम्ही स्वतः तरुण आहात, तर तरुणांसाठीचं तुमचं विजन काय आहे? कारण तुमच्या नावासमोर युथ विजन म्हणून नाव जोडलं जातेच. तुमचं काय विजन आहे नेमकं?
विजन मी तेच सांगितलं ना की युवकांना काय पाहिजे, युवकांना एक स्पेशल स्ट्रीम तुम्ही त्यांना दिली पाहिजे, एक विजन तुम्ही त्यांना दिलं पाहिजे. म्हणूनच आपण ते यूथ विजन म्हणतो. मग विजनसाठी तुम्ही त्यांना मग क्रीडा क्षेत्रातल्या चांगल्या गोष्टी द्या, तुम्ही शैक्षणिक फॅसिलिटीज त्यांना द्या. तर ह्या दोन तीन गोष्टी प्राथमिक ज्या गरजा आहेत विद्यार्थ्यांसाठी, पोलीस भरतीमध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आज असतात. तर आमच्या आम्ही ज्या अकॅडमीमध्ये चालतो ते एक मोठं प्रशस्त असं मैदान आहे, तिथे आम्ही पोलीस भरतीसाठी मुलांना तिथे भरपूरशा गोष्टी उपलब्ध करून देतो. तर अशा अनेक यूथसाठी आम्ही ॲक्टिव्हिटी नेहमीच करत आलो. करिअर गायडन्सचे प्रोग्राम आम्ही घेतो. तर यूथसाठी नेहमी सागर देशमुख हा तत्पर राहिलेला आहे आणि राहीलसुद्धा.
महिलांच्या सेफ्टीचा विचार करून तुम्ही महिलांचा वेगळा गरबा ठेवला, पण महिला सक्षमीकरणासाठी काय?
नाही, सक्षमीकरणाचा विषय घेतला तर महिला बचत गटाच्या माध्यमातून आम्ही महिलांना एकत्रित करण्याचं काम करतो. त्यांना वेगवेगळे उद्योग देण्याचा प्रयत्न आमचा नेहमी राहतो. आता तुम्हाला माहीतच असेल की राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारचे भरपूरशा योजना आहेत, ज्या महिला सशक्तीकरणासाठी आणि महिलांना एक रोजगार देण्यासाठी उपलब्ध केलेल्या आहेत. त्या योजना आम्ही महिलांपर्यंत पोचवण्याचं काम नेहमी करत आलेलो आहे. आणि अशा अनेक महिला आहेत की ज्यांना आम्ही रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे, ज्यांना आम्ही प्रत्येक क्षणोक्षणी त्यांना आम्ही मदतसुद्धा केलेली आहे. तर महिला सक्षमीकरणासाठी नेहमी आम्ही अग्रेसर राहिलेलो आहोत.
जनतेतून एक असाही सूर निघत आहे की तुम्ही वारंवार पक्ष बदलता, तर आम्ही तुमच्यावर का विश्वास ठेवायचा?
नाही, पक्ष बदलला म्हणजे मी प ॲक्च्युअलमध्ये मी पक्षासाठी क करण्यापेक्षा मी जनतेसाठी काय करू शकतो याच्यावर आपण विचार केला पाहिजे. म्हणजे जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी तुम्हाला फंड लागतो आणि फंड तुम्हाला केव्हा मिळतो? जेव्हा तुम्ही सत्तेत असाल. सागर देशमुख हा सत्तेचा लाचारी नाही आहे, पण मला सत्ता याच्यासाठी हवे की माझ्या लोकांचे, माझ्या विद्यार्थ्यांचे, माझ्या जनतेचे काम पूर्ण होण्यासाठी मला कुठेतरी सत्तेत सहभागी होणं आवश्यक होतं, म्हणून मी तो निर्णय घेतला. आणि ज्या पद्धतीने आज संजूभाऊ सुलभाताई ज्या पद्धतीने काम करत आहे, अजितदादा संपूर्ण महाराष्ट्रात ज्या पद्धतीने काम करत आहे, आजही महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू कोणी असेल तर ते अजित पवार साहेब आहे. तर अशा व्यक्तींनी ज्यावेळेस मला जबाबदारी दिली आणि त्यांनी मला म्हटलं की सागर तू निवडणुकीत समोर गेलं पाहिजे, तर मला असं वाटते पक्षापेक्षा आपल्या जनतेला काय पाहिजे, आपल्यासोबत काम करणाऱ्या आपल्या युवकांना काय पाहिजे ते जास्त आवश्यक आहे, ना की पक्ष किंवा कुठला एखादा झेंडा.
आता तुम्ही जे जनतेत जाऊन आशीर्वाद घेताय किंवा मत मागत आहे, तेव्हा नेमकं काय आव्हान तुम्ही करत आहे जनतेला?
मी आव्हान एकच करेल की मी एक शिक्षित तरुण आहे. आज जनतेसाठी काहीतरी करण्याची माझी जी तळमळ आहे ती तळमळ मला भविष्यात कुठेतरी अजून काहीतरी चांगलं लोकांसाठी करण्याची माझी भावना आहे. एक काम करणारा व्यक्ती आहे मी, कामाला प्राधान्य पहिले देणारा व्यक्ती आहे. नेतेगिरी मला जमत नाही आणि नेतेगिरी मी कधी केली नाही. मी विद्यार्थी असो, युवक असो, आमच्या माता भगिनी असो, यांच्यामध्ये राहून त्यांच्या परिवारातला एक सदस्य म्हणून मी नेहमी काम करत आलेलो आहे. ज्या पद्धतीने मी लोकांपर्यंत मतं मागायला जातो तर लोका लोकांना पण मी माझ्यापर्यंत त्यांचे समस्या घेऊन येऊ देणार नाही. मी त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांच्या समस्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. आणि मला असं वाटते की येणाऱ्या पंधरा तारखेला लोक नक्कीच मला निवडून देतील आणि माझा बटन क्रमांक जो आहे, बटन क्रमांक तीन, मी अप्रवर्गातनं ओ बी सीमधून माझी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि माझा बटन क्रमांक आहे तीन. त्या बटन क्रमांक तीन समोरील घड्याळाची बटन दाबून येणाऱ्या पंधरा तारखेला ही जनता मला नक्की निवडून देईन अशी अपेक्षा ठेवतो. माझ्या माता भगिनी मला आशीर्वाद देतील, माझे वरिष्ठ मला आशीर्वाद देतील आणि माझे युवक मला साथ देतील आणि मी नक्की विजयी होईन एवढी अपेक्षा नक्कीच मी बाळगतो.
नक्कीच आमच्याही खूप खूप शुभेच्छा आहे तुमच्यासोबत.
खूप खूप श्रुतिकाताई
<laughs> आणि तुमचे विचार आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवले त्यासाठी धन्यवाद.
धन्यवाद.